देवत्व ही केवळ कल्पना नाही, तर एक अनुभूती आहे. अनेक साधक, भक्त आणि तपस्वी आपल्या अनुभूतींमध्ये सांगतात की दैवी शक्ती आपल्या आयुष्यात केव्हा आणि कशी प्रगट झाली हे आपण कसे ओळखू? कोणते संकेत आपल्याला देवत्वाच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात? चला, इच्छा झाली तर या विषयावर थोडंसं जाणून घेऊया. जर आपण रोज दिवा लावता आणि दिव्याची ज्योत सरळ वर जात असेल तर कोणत्याही बाजूला हेलकावत नसेल तर समजावे की आपण आसपास दैवी ऊर्जा सक्रिय आहे. हे संकेत असतात की देव आपल्यावर प्रसन्न आहे. दुसरं म्हणजे मंत्रजप करताना रोमांच व कंपन जाणवणे. ज्यावेळी आपण एखाद्या जपमाळेने मंत्रजप करत असतो तेव्हा अचानक अंगावर रोमांच येणे, नसा हलण्याचा अनुभव येणे किंवा सुखद गारवा जाणवणे हे देखील दैवी शक्तीचा संकेत असते. आपल्या आराध्य देवतेच्या दर्शनाला गेल्यावर, स्वामींच्या मठात गेल्यावर किंवा इतर कोणत्याही पवित्र स्थळी जाऊन आल्यावर काहीतरी शुभ संकेत मिळणे, एखादी समस्या आपोआप सुटणे, मनात आनंदाची भावना निर्माण होणे हेही दैवी कृपेचे चिन्ह आहे. जेव्हा आपण शिवलिंगावर अभिषेक करत असतो, तो जलाने किंवा पंचामृताने असेल, तो केल्यानंतर आपल्या मनातील चिंता, क्रोध किंवा नकारात्मकता नाहीशी झाली तर समजावे की महादेवांची कृपा आपल्यावर आहे. जर एकांतात ध्यान करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पवित्र सुगंध जाणवला, जसे की चंदन, मोगरा, परिजात, बकुळ इत्यादी, तर समजावे की दैवी शक्ती तुमच्या आसपासच आहे. जेव्हा आपण शिवलिंगावर अभिषेक करत असतो तेव्हा अचानक एखाद्या नागाचा किंवा सापाचा भास होतो. हा एक दैवी संकेत आहे, कारण नागदेवता हे शिवशंकराचेच गण आहेत. ज्या महिलांनी देवीचा घट बसवला आहे त्यांना स्वप्नात हिरव्या साडीत सुवासिनीचे दर्शन होणे वा मार्गदर्शन मिळणे ही देवीची कृपा मानली जाते. जो भक्त गुरुचरित्राचे पारायण करतात त्यांना रात्री झोपताना कानाजवळ कोणीतरी बोलत असल्याचा भास होतो. काही वेळा स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शनही होते. याचा अर्थ महाराज आपल्या सोबतच आहेत. काही ठिकाणी विशेषतः पूर्वजांचे घर, जिथे कुलदेवता किंवा मूळ देव आहेत, तिथे सतत गारवा जाणवतो. जमिनीला हात लावल्यास ती थोडी थंड थंड वाटते. अशा ठिकाणी दैवी शक्ती अधिक प्रमाणात जाणवते. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्री अडचणीत सापडला असाल तर अचानक कोणीतरी मदतीला आले तर समजावे ही दैवी मदत आहे. दैवी शक्ती तुमच्या आसपासच आहे. जर एखाद्या व्यक्तीला ताप येऊन उतरत नसेल किंवा एखादा रोग असेल तर गाणगापूरचे भस्म, ज्योतिबाचा गुलाल, महादेवाचं भस्म किंवा इतर उदीभस्म लावलाच तर ताप उतरतो किंवा तो रोग हळूहळू बरा होऊन हळूहळू तो जो रोगी व्यक्ती आहे तो ठीक होत जातो. तर समजावे देवाची कृपा आहे. लहान मुले काही वेळा कोणत्याही दिशेला पाहून हसतात, खेळतात. हे दैवी अस्तित्वाचे संकेत असू शकतात. जर तुम्हाला अचानक एक तेजस्वी प्रकाश दिसला जो काही क्षणात गायब झाला व त्यातून तुम्हाला एक आनंदाची अनुभूती आली तर समजा ह्या ही दैवी अनुभूती आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्या संकटाचा मोठा त्रास होत असेल आणि वैजयंती माळा घातल्यावर ते दूर झाली किंवा इतर रुद्राक्ष माळा घातल्यावर किंवा इतर ज्या दैवी माळा आहेत त्या घातल्यानंतर तुम्हाला आनंद वाटू लागला, तुम्हाला समाधान वाटू लागलं, काही प्रमाणात का असेना तुम्हाला काहीतरी समाधान वाटू लागलं, तर समजावे देव तुमच्या मदतीला आला आहे. जर कोणाच्या घरात गंभीर समस्या असतील आणि त्या व्यक्तीने देवासमोर नारळ ठेवून मनोभावे प्रार्थना केली आणि काही दिवसातच सकारात्मक बदल जाणवले तर समजावे की देवाने ती प्रार्थना स्वीकारली आहे. मित्रांनो, देव उघड्या डोळ्याने दिसत नाही, पण वेगवेगळ्या स्वरूपात, वेगवेगळ्या संकेतातून आपल्याला जाणवतो. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, कारण देव सदा सर्वदा आपल्या सोबतच आहे, सदा सर्वदा आपल्या सोबतच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु.